हेतू चांगला आहे आणि ग्रामीण भागातल्या मुली मुलं शिकले पाहिजे हा उद्देश आमचाही आहे. आणि म्हणून आमचे मुख्याधिकारी गणेश पांडे गेल्या 3 वर्षापासून मी त्यांना बुलढाण्यामध्ये घेतल्यानंतर महाराष्ट्रात आणि देशातील पहिले CBSE pattern गोरगरिबांकरता मी बुलढाणा या ठिकाणी चालू केलं. जगाची ही देशातली पहिली घटना या शहरामध्ये आम्ही चालू केली आणि मोठमोठ्या शाळेच्या तुलनेमध्ये त्याच दर्जाचं शिक्षण, त्याच दर्जाचे शिक्षक आणि त्याच दर्जाचं साहित्य हा देण्याचा देखील आम्ही प्रयत्न केला. शाळांचं बांधकाम देखील आम्ही हाती घेतलं. या 5 नवीन शाळा बांधून आमचं टार्गेट आहे की किमान 2500 गोरगरिबांच्या मुलांना CBSE education दिलं पाहिजे. आणि म्हणून सेवा संघाला देखील या आपल्या मला वाटतं आम्ही 5 कोटी रुपयाची, 5 ते 10 कोटी रुपयाची जमीन फुकट आम्ही तुम्हाला दिली आणि निधी सुद्धा आपल्या त्या हॉस्टेलच्या बांधकामाला आम्ही त्या ठिकाणी दिला. आणि दुसरा प्रश्नच नाही की तर त्याचा 2 दिवसामध्ये GR पण त्याच्या हातामध्ये आम्ही त्या ठिकाणी दिला. आणि माझ्याकडे नकाशा घेऊन आला नंतर मी त्यांना लगेच बोलायला गेले की आपल्याला आपलं कुठलंही कार्य याचा विस्तार होईल हा लांबचा दृष्टिकोन ठेवून आपण ते वाढवलं पाहिजे. आणि म्हणून 5 मजली इमारत आणि किमान 750 मुलं शिकतील एवढं मोठं ते वास्तू आपली असली पाहिजे. पैशाची काळजी करण्याची आवश्यकता नाही. आज 3 कोटी दिले, उद्या मी 10 कोटी पण देऊ शकतो. तो माझ्या पैसा हा माझ्याकरता काही आणि म्हणून माझं पण स्वप्न होतं की ग्रामीण भागातले लोक ज्यावेळेस शहरामध्ये येतात तर भाड्याच्या खोलीचे पैसे देण्याची पण त्यांची परिस्थिती नसते. पण एवढा त्यांना आपल्या लेकरांना शिकवायची व्यवस्था करून दिली झाली तर आपली मुलं मोठ्या प्रमाणामध्ये जाऊ शकतात. आणि म्हणून हा निर्णय आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी घेतला. त्यांची परत चिठ्ठी आली, आता आमचं कार्यालय.